नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 7 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष 21 सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी संपणार आहेत. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकांतून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान यासारखे महत्त्वाचे विधी केले जातात. तसेच ज्योतिषशास्त्रात या पितृपक्षामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. जर आपण या पितृपक्षामध्ये हे उपाय जर केले तर प्रखर पितृदोष हा दूर होतो, पितृतृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि पितरांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये फक्त एकदा आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने 3 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घरातील इडापिडा, नजरबाधा ही दूर होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओ खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.